पुण्यात स्वारगेट एस टी बस आगारामध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना घडल्यामुळे पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. ही घटना ताजी असताना आता भारती विद्यापीठाच्या परिसरात गुंडांनी एका हॉटेल चालकाला बेदम मारहाण केली आणि जिवंत पेटवून देण्याचा प्रयत्न केला. या घटनेत हॉटेल चालक वाचला, पण त्याची दुचाकी जळून कोळसा झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातील भारती विद्यापीठ परिसरात ही घटना घडली आहे. रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास कात्रज परिसरातील एका हॉटेलच्या बाहेर काही तरुणांमध्ये वाद होऊन त्याचे मारामारीत रूपांतर झाले. ज्या ठिकाणी या गुंडांची मारामारी झाली ती एका हॉटेलच्या गेटसमोर झाली. हॉटेलचे मालक अमित खैरे, वय वर्ष एकोणतीस, राहणार आंबेगाव पठार, यांनी या तरुणांना आमच्या हॉटेलसमोर भांडणे करू नका असं सांगितलं. पण संतापलेल्या गुंडांना अमित खैरे याचं म्हणणं जिव्हारी लागलं. त्यांनी खैरे यांच्यावर हल्ला केला. त्या तरुणांनी हॉटेल चालकाला सिमेंटचा ब्लॉक फेकून मारला. त्यानंतर अमित खैरे हे भारती विद्यापीठाच्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी गेले. तक्रार देऊन ते रुग्णालयात जात असताना त्या गुन्हेगारांनी त्यांना रस्त्यात अडवलं. त्यानंतर पुन्हा बाचाबाची करत मारहाण केली आणि बाटलीतून आणलेलं पेट्रोल त्यांच्या अंगावर टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला होता. ते तरुण गुन्हेगारी वृत्तीचं असल्याने हॉटेल चालकाने दुचाकी तेथूनच टाकून पळ काढला. मात्र त्या गुन्हेगारांनी त्या हॉटेल चालकाची दुचाकीच पेटवून दिली. अशा गुन्हेगारी स्वरूपाचे असलेले तरुणांच्या टोळक्याकडून परिसरात भीतीचं वातावरण आणि दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याने नागरिक भीतीच्या छायेत आहेत. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.